नमस्कार मित्रांनो, सीमा गायकवाड या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आपण नेहमीच स्वामींच्या कथा, सणावाराचे मुहूर्त, विधी सर्व काही पाहतो, पण आज आपण पारंपरिक गोष्टी देखील माहिती करून घेऊया. तर लग्नाच्या वेळेस वधूला आपण उलट मंगळसूत्र का घातलो आणि का घातलं जातं याचं कारण ऐकून तुम्हालाही पटेल. तर काय आहे, सुवासिनी महिला मंगळसूत्रातील दोन वाट्यां हे सौभाग्याचं लक्षण आहे आणि सौभाग्याचं लक्षण असलेल्या वाट्यांमध्ये हळदी कुंकू भरते. वर हे मंगळसूत्र लग्नाच्या वेळेस वधूला उलट घालतो, ज्यामुळे वाट्यांमध्ये भरलेल्या हळदी कुंकवाची बाजू ही समोर येते, ज्यामुळे लोकांना हे नवीन नवरी आहे किंवा या महिलेचं नुसतंच लग्न झाले हे त्यांना कळते. हिंदू धर्मामध्ये लग्न केल्यावर नववधूंच्या गळ्यात मंगळसूत्र घातलं जातं. मंगळसूत्र नेहमी सोनं किंवा चांदी या धातूंपासूनच बनवलेलं असतं. हे दोन्ही धातू महिलांचे हृदय निरोगी ठेवण्यास मदत करतात. तर मंगळसूत्रातील काळा मणी हा महिलांना राहू, केतू आणि शनीच्या वाईट प्रभावापासून वाचवतो. मंगळसूत्राचा संस्कृतमध्ये मांगल्य तंतू असे म्हटले जातं. मंगळसूत्र दोऱ्यात किंवा सोन्या चांदीच्या तारांमध्ये काळे मणी गुंफून तयार केलं जातं. त्यांच्या मध्यभागी दोन वाट्या असतात. यातील एक वाटी सासर आणि दुसरी वाटी ही माहेरच्या घराची खूण असते. तर दोन दोरे किंवा तारा ह्या पती पत्नींचे बंधन असतात, असं मंगळसूत्राचं महत्त्व सांगितलं जातं. लग्नाच्या वेळी वरपक्षातील एक सुवासिनी किंवा वधूवरांना पूर्व दिशेला तोंड करून बसवते. सुवासिनी महिला मंगळसूत्रातील दोन वाट्यांमध्ये सौभाग्याचे लक्षण असलेले हळदी कुंकू भरते. तर वर हे मंगळसूत्र लग्नाच्या वेळेस वधूला उलट घालतो, ज्यामुळे वाट्यांमध्ये भरलेलं हळदी कुंकवाची बाजू ही समोर येते, ज्यामुळे लोकांना ही नवीन नवरी किंवा महिलेचं नुसतंच लग्न झालंय असं कळतं. मंगळसूत्र हे विवाहित महिलांच्या सौभाग्याचे रक्षणचं कवच मानलं जातं. नवीन संसाराला किंवा नवरा बायकोंच्या नात्याला नजर लागू नये म्हणून मंगळसूत्रामध्ये काळे मणी ओवलेले असतात. लग्नाच्या वेळेस उलट घालण्यात आलेले मंगळसूत्र लग्नानंतरच्या पहिल्या सणाला किंवा शुभप्रसंगी पुन्हा नवऱ्याच्याच हाताने सरळ केले जाते. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.